उत्तर प्रदेशच्या बिजनौर जिल्ह्यात बजरंग दलाचा गोरक्षक प्रमुख सत्येंद्र उर्फ मोटी बजरंगी अशी ओळख. सत्येंद्र हा अतिशय धडाडी व घरातील कर्ता प्रमुख होता. वडिलांच्या नंतर त्यांच्या नावे 10 बिघा जमीन आलेली. ही जमीन कोणत्या तरी संस्थेला दान करणार होता याची माहिती कुटुंबियांना मिळाली. यानंतर कुटुंबियांनी एकच खेळ खेळला. रात्री जेवण करून सत्येंद्र झोपी गेलेला. मध्यरात्री नेमकं सत्येंद्र सोबत काय घडलं ते पहा. संध्याकाळी सत्येंद्र हा घरी आला. त्यानंतर त्यानं घरातील कुटुंबियांशी चर्चा केली. कुटुंबियांनी आपल्याला काहीही माहीत नाही असा बहाणा केला. त्यानंतर सत्येंद्रनं हातपाय धुतलं आणि थोडाफार फ्रेश झाला. नेहमीप्रमाणे सर्वांशी गप्पा मारल्या. त्यानंतर जेवणाची वेळ झाली. सत्येंद्र नेहमीप्रमाणे जेवण्यासाठी गेला, परंतु यावेळी सर्व कुटुंबीय यांनी आधीच जेवण केलेलं होतं. सत्येंद्रही उशिरा का होईना जेवण करून स्वतःच्या खोलीमध्ये गेला. खोलीमध्ये जाऊन थोडा वेळ बसला. त्यानंतर त्याला चक्कर आली आणि इथंच घात झाला. याचवेळी तो बेडवर पडून राहिला. अभी नहीं तो कभी नहीं या संधीचा फायदा घेत कुटुंबातील व्यक्तींनी सत्येंद्रचं सत्तुरीनं गळा चिरून हत्या केली आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. इतकी भयानक घटना त्यामध्ये रात्री घडली. 10 बिघा जमिनीसाठी स्वतःच्या घरातील कर्त्या पुरुषाची हत्या केल्यानं कुटुंबातील वातावरण सुन्न झालं होतं. या घटनेच्या काही तासानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपींना बेड्या ठोकल्या. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, सत्येंद्रची हत्या केलेल्यांना व हत्यारांना पोलिसांनी काबीज केलंय. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली.